धुळे एमआयडीसीतील संजय सोया कंपनीत लोखंडी टाकी वेल्डिंग करणाऱ्या मजुराचा जागीच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील एमआयडीसी परिसरात असलेल्या संजय सोया कंपनीत सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान दोन मजूर या ठिकाणी संजय सोया कंपनीत असलेल्या लोखंडाची टाकी ही वेल्डिंग काम करत असताना दोन्ही त्या टाकीवर चढलेले असताना वेल्डिंग करीत असताना लोखंडी टाकीत गॅस निर्माण झाला. या गॅसमुळे सदर लोखंडी टाकीचे झाकण हे जोरात उडाल्याने या ठिकाणी टाकीवर असलेल्या दोन्ही मजूर खाली पडले. यात एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा जखमी झाला असून त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे या ठिकाणी मोहाडी पोलीस ठाण्याचे PI Patil यांनी अधिक माहिती दिली. तर सदर घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले होते. तर आग आटोक्यात आणण्यात आली असून सदर घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस पथक देखील दाखल झाले होते. तर याबाबत अग्नि उपद्रव नोंद व पुढील तपास मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत.
या दरम्यान आपल्या MIDCमध्ये संजय सोया नामक एक आपली कंपनी आहे, ऑइल कंपनी. त्या ऑइल कंपनीमध्ये याची टाकी आहे, लोखंडाची टाकी आहे. त्या लोखंडाच्या टाकीवर दोन मजूर हे चढलेले होते आणि ते त्या ठिकाणी वेल्डिंगचं काम करत होते. त्या टाकीला असलेलं झाकण आतून गॅस क्रिएट झाल्यामुळे ते झाकण उडालं आणि त्या त्या धक्क्याने दोघं ते खाली पडले. त्यात एक कॅज्युअलिटी झालेली आहे आणि एक अतिशय गंभीर स्थितीत हिरे मेडिकल या ठिकाणी आपण त्यांना उपचारासाठी, जे अतिगंभीर आहेत त्यांना उपचारासाठी दाखल केलेले आहे आणि जे कॅज्युअलिटी झालेले त्यांनासुद्धा हिरे मेडिकल या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि पुढील तपास हा मोहाडी पोलीस स्टेशन करत आहे.
साधारण किती?